SANGLI जिल्ह्यात विविध क्षेत्रात 1000 कोटीहून अधिक गुंतवणूक करण्यासाठी उद्योजकांचा शासनाबरोबर सामंजस्य करार, जिल्ह्यात 3000हून अधिक होणार रोजगार निर्मिती. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था सन 2027पर्यंत 1 ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचवणे हे राज्याचे मुख्य ध्येय आहे. यासाठी जास्तीत जास्त उद्योजक गुंतवणुकीसाठी आकर्षित होणे आवश्यक आहे. यासाठी SANGLI जिल्ह्याला 600 कोटी रुपये इतक्या गुंतवणुकीच्या रकमेचे उद्दिष्ट देण्यात आलेलं आहे. SANGLI जिल्ह्यात विविध क्षेत्रात 1000 कोटीहून अधिक गुंतवणूक करण्यासाठी उद्योजकांनी तयारी दर्शवलेली असून त्यासाठी शासनाबरोबर सामंजस्य करार करण्यासाठी आज जिल्हा औद्योगिक गुंतवणूक परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 59 सामंजस्य करार 1035 कोटींचे झाले. यातून 3190 इतकी रोजगार निर्मिती जिल्ह्यात होणार आहे. उद्योग क्षेत्रामध्ये गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी गुंतवणूकदार व व्यावसायिकांना एकत्र व्यासपीठ उपलब्ध करून देण्याकरिता जिल्हा उद्योग केंद्र SANGLI यांच्यामार्फत Deccan manufacture hall, Madhavnagar road, Sangli येथे आयोजित जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेचे आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, पुणे विभागाचे उद्योग सहसंचालक शैलेश राजपूत, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील, जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापक विद्या कुलकर्णी, कृष्णा व्हॅली चेंबरचे सतीश मालू, डेक्कन मॅन्युफॅक्चर असोसिएशनचे संदीप सोले, मिरज असोसिएशनचे संजय खांबे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.
या सगळं अशा सबमिट होणं गरजेचं आहे. आणि परवा तुम्ही सर सगळ्यांनी विचारलं की पुण्याला डिफेन्स एक्सपो झाला तर त्याचा किती फायदा झाला आपल्या उद्योजकांना, काही वेगवेगळे प्रतिक्रिया लोकांची मिळाल्या. तर मी साहेबांना विनंती करणार आहे की फक्त उद्योजकांना जे फायनान्शियल होईल, त्यांना उपयोग होईल अशी काही एक्सपो आपण करावे याच्या पुढे असं मला वाटतंय. आणि मगाशी आपण बोला साहेब की इथं IT इंडस्ट्रीला खूप स्कोप आहे, पण बेसिक आमची नीड आहे ही विमानतळाची. चांगल्या विमानतळ असल्यामुळं IT industry इथं येत नाही. त्यामुळं आमचे एक प्रस्ताव आहे, परवा त्याच्यामध्ये MIDCची मिटिंग पण झाली आपल्या मंत्रीपदाची, तर तो जर का प्रस्ताव आमचा पूर्णत्वाला गेला तर SANGLIमध्ये चांगलं विमानतळ झालं तर ही IT industry याची विचार करेल. कारण आमचे इन्फ्रास्ट्रक्चर सुधारले, आमच्याकडे हॉटेल व्यवसाय सुधारलेला आहे, बाकी आपल्याकडे खूप गोष्टी चांगल्या आहेत, हवा चांगली आहे, पाणी चांगलं आहे, पाणीही चांगलं आता अजून खराब आहे. तर अशा दृष्टीनं जर का तुम्ही जरा पुढाकार घेतला तर SANGLIमध्ये चांगलं विमानतळ होण्याची आवश्यकता आहे. तसंच मध्ये मला एक अनुभव आहे, काही सगळेच अधिकारी वाईट असं माझं म्हणणं नाही आहे, पण मला एकदा मी एका मंत्री बोलायला एक पत्र दिलं की तुम्ही परदेशात जाता, देशातले काही उद्योग तुमच्याकडे येतात, एखादी चांगली इंडस्ट्री SANGLI डिस्ट्रिक्टमध्ये तुम्ही आम्हाला आणायला मदत केली तर खूप आमच्या सांगलीकरांचे उपकार होते.
ते एक 1.5 महिन्यात पत्र फिरत फिरत माझ्याकडे आलं आणि त्यात त्यांनी लिहिलं होतं की असं जर तुमच्याकडे कोण असेल तर तुम्ही आम्हाला कळवा. पण मग आमच्याकडे असेल तर तुमच्याकडे कशाला आलो असतो? पण तुम्ही लोक परदेशात जाता, इथले लोक तुम्हाला भेटतात ते देशातली, तर अशा काही लोकांना जर तुम्ही इथे उद्योग केली, ह्या सांगलीमध्ये आपण इंडस्ट्री काढावी तर ती त्याचा फायदा आम्हाला मिळेल. आता आमच्याकडे लोक असतात, आम्ही तुमच्याकडे कशाला आलो असतो? आम्ही आमच्याकडे बोललो असतो, कोणाला तरी आणा, चालू करा म्हणून. आणि त्याच्यामध्ये दोन्ही फायदे आहेत. एक तर आपल्याला लोकांना.
Bureau report, SBN Marathi, Sangli.